भारताकडे काळाला बदलण्याचं सामर्थ्य असल्याचं नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय. खरे खोटे त्यांनाच माहीत, पण भारताकडे मते चोरण्याचं आणि लोकशाही खत्म करण्याचं सामर्थ्य मागच्या दहा वर्षात निर्माण झालंय. त्याचं श्रेय मोदी, फडणवीस वगैरे लोकांना द्यावं लागेल, असा सणसणीत टोला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आहे. देवेंद्र फडणवीस व त्यांचे सरकार कोणतंही विधायक काम करताना दिसत नाहीत. कामं करून मतं मिळवण्यापेक्षा मतांची चोरी करून सत्तेवर येणं हा प्रयोग त्यांना सोयीचा वाटतो आणि त्यामुळेच ते राहुल गांधींनी मत चोरी विरुद्ध सुरू केलेल्या अभियानावर घसरले आहेत. वोट चोरी म्हणणारेच मोठे चोर आहेत, असा भिजलेला फटाका त्यांनी फोडलाय. लाडकी बहीण योजनेतला शेकडो कोटींचा घोटाळा समोर आल्यानं फडणवीस गांगरले आहेत, असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. राज्यभरात साधारण तीस लाख बोगस लाडक्या बहिणींच्या नावाखाली लाडक्या भावांना सरकारी तिजोरीतून पैसे गेले. फडणवीस हे त्यांच्या टोळीच्या विजयांचे मार्जिन विरोधकांपेक्षा वीस ते तीस लाख मतांनी जास्त आहेत. त्यामुळे फडणवीस हे लाडक्या बहिणींची मते चोरून आणि त्या चोरीसाठी सरकारी पैसा वापरून सत्तेवर आले. पनवेल, धाराशिव तसेच शिरूर विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या वेळी कशी मतचोरी झाली यांच्या तक्रारी पुराव्यासह विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे दिल्यात. मात्र त्यावर कुठलीही कारवाई करण्याचं धाडस आयोग दाखवू शकलेला नाही. भाजप आणि इतरांनी मतचोरी करूनच निवडणूक जिंकल्या याचाच हा पुरावा आहे. आम्हाला जनतेचा कौल वगैरे मिळाला या सगळ्या त्यांच्या थापा आहेत. या सर्व लाडक्या बहिणींकडून फडणवीस यांनी राखी बांधून घेतली व किती बोगसगिरी झाली तरी या योजनेतील लूट चालूच राहील, असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलंय. याच योजनेत हजारो लाडक्या भावांनी बहिणीच्या नावाखाली लाभ घेतला. त्यांनी सरकारी तिजोरीला कोट्यवधींचा चुना लावला. लाडक्या भावांनीही फडणवीसांना राखी बांधली की आणखी काय केले हे त्यांचे त्यांनाच माहीत, असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे. गुन्हा दाखल होऊन कारवाई होण्याची गरज. सरकारी पैशांचा अपहार करून त्या अपहारास प्रसिद्धी देण्याचं काम फडणवीस व त्यांच्या टोळीनं चालवलंय. मोदी शहा हे अपराधी स्वरूपाच्या पंतप्रधान, मुख्यमंत्री वगैरेंना जेरबंद करणारे एक विधेयक आणत आहेत. या कायद्याच्या चौकटीत राज्याचे मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री फिट बसतात. श्रीलंकेचे माजी राष्ट्राध्यक्ष रानिल विक्रमसिंघे यांना शुक्रवारी अटक करण्यात आली. विक्रमसिंघे यांनी पदावर असताना सरकारी निधीचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. हे वृत्त इथं यासाठी सांगायचं आहे की भारताचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्यकर्ते सरकारी निधी राजकीय स्वार्थासाठी हवा तसा उधळत आहे. या सगळ्यांवर गुन्हा दाखल होऊन कारवाई होण्याची गरज आहे, असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. मोदी यांनी मित्र अदानींसाठी देशाची तिजोरी लुटली. महाराष्ट्रात फडणवीस व इतर दोघे लाडकी बहीण योजनेपासून सर्वच प्रकारच्या टेंडरबाजीत राज्याची लूट करत आहेत. सरकारची सरळ फसवणूक झाली आहे. मात्र या फसवणुकीच्या जोरावर सत्ता मिळवली असल्यानं फडणवीस वगैरे लोक या मत चोरीच्या समर्थनासाठी उभे राहिले.
बोगस लाडक्या बहिणींचा सर्वाधिक लाभ दोन्ही उपमुख्यमंत्री व मंत्र्यांच्या जिल्ह्यात घेण्यात आला. कोणतीही छाननी न करता विधानसभा निवडणुकीत मागेल त्याला लाडक्या बहिणींचा निधी तर दिलाच, पण पुरुष आणि महिलांमधील फरकही सरकारनं केला नाही. याचा अर्थ सरकारची नियत साफ नव्हती. अशा प्रकारे बोगस लाडक्या बहिणींच्या माध्यमातून मत चोरी करण्यासाठी फडणवीस, शिंदे, अजित पवार वगैरे लोकांनी सरकारी तिजोरीतून किमान चारशे कोटींचा अपहार केला. या गुन्ह्यांबद्दल तिघांनाही मोदी शहांनी बडतर्फ करून कायदेशीर कारवाईचा बडगा दाखवायला हवा. पण मोदी सरकार मुख्यमंत्री मंत्र्यांना अटक करण्यासाठी जे घटना दुरुस्ती विधेयक आणत आहेत ते फक्त राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी, असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय.